सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यातील हिरकणी कक्ष धूळखात. गरोदर आणि स्तनदा मातांना विश्रांती घेता यावी आणि आपल्या बाळाला स्तनपान करता यावे यासाठी राज्य शासनाकडून बस स्थानक, रेल्वे स्थानक, सरकारी कार्यालय यासह विविध सार्वजनिक ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आले होते. मात्र धुळ्यातील बस स्थानकात असलेल्या हिरकणी कक्ष हे धूळखात पडले असल्याचं विदारक चित्र बघायला मिळतंय. धुळे बस स्थानका आकारात असलेले हिरकणी कक्ष अतिशय अस्वच्छ अवस्थेत असल्याने या हिरकणी कक्षाकडे गरोदर आणि स्तनदा मातांकडून पाठ फिरवली जाते. यामुळे हे हिरकणी कक्ष डागडुजी करून पुन्हा सुरू करण्यात यावे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेते शुभांगी पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. Jagar Jansthan प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज धुळे बसस्थानक या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, धुळे जिल्हा बसस्थानकावर. तर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर बघितलं सर्वत्र तर धूळ आहेच, पण जिथे हिरकणी कक्ष आहे, जिथे माझ्या मातांना म्हणजे ती डिलिव्हरी माता आल्यानंतर तिचं बाळ जे असतं त्याला घेऊन तिला दूध पाजता यावं असा हिरकणी कक्ष असतो. त्या हिरकणी कक्षात आम्ही जेव्हा गेलो तर आम्हाला इतकी भयानक अवस्था त्या ठिकाणी दिसून आली की त्या हिरकणी कक्षात फॅन नाही, लाईट नाही, छोटासा फॅन लावलेला होता पण त्याला कुठूनच कनेक्शन दिलेलं नव्हतं, फक्त डेमो पीस म्हणून ठेवलेला होता की काय असं वाटतं आहे. मातांना जेव्हा ती बसत असेल, एक तिथे टेबल तयार करण्यात आलेला होता, पण त्या टेबलवर ती पाय खाली करून सुद्धा बसू शकत नाही. मांडी वाळून बाळाला पाजणं आणि बाळाला जवळ घेऊन पाजणं ही तर दूरची गोष्ट आहे, पण ती पाय खाली लोंबून सुद्धा बसू शकत नाही, अशी हिरकणी कक्षाची अवस्था झालेली आहे. आणि आम्ही बघितलं महिला तक्रार निवारण केंद्र, त्या ठिकाणी त्या पाटीवर अक्षरशः थुंकलेलं होतं. ती त्या कार्यालयात सुद्धा जाऊ शकत नाही. कार्यालयात जाण्याची ठिकाणची जी अवस्था होती ती भयानक होती. आणि हिरकणी कक्षाला तर कुलूप लावलेलं होतं, त्या कार्यालयाला सुद्धा कुलूप लावलेलं होतं. हिरकणी कक्ष जर कुलूप लावून ठेवण्याची गोष्ट असेल तर तुम्ही फक्त दाखवतात का फसवतात कोणाला? मी इथल्या सगळ्या देवरे साहेब असतील, इथले साहेब लोक असतील, गीते साहेब असतील, यांना सगळ्यांना माझी विचारणा आहे की एक सामान्य घरातली महिला जर येत असेल, तुमच्या बसमधून प्रवास करत असेल, परिवहन मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, तुमच्याकडे मोठ्या मोठ्या फोर व्हीलर असतील, तुमच्या माता किंवा तुमची बहीण, सून, बायको ही मोठ्या गाडीमध्ये येत असेल, पण माझ्या सामान्य घरातली महिला, आमच्यासारख्या महिला या बसने येतात आणि तिचं बाळ जेव्हा रडायला लागतं तेव्हा ती खाली उतरते आणि हिरकणी कक्ष शोधते. मग त्या हिरकणी कक्षाला जर कुलूपच असेल तर तिने काय करावं? मग तिने रस्त्यावर दूध पाजावं, मग स्वारगेट सारखी. आणि ती जर एखादी शिजर झालेली महिला असेल किंवा तिची नुकतीच डिलिव्हरी असेल तर ती तिच्या पदर घेण्यापुरती पण तिच्याकडे तिची तेवढी क्षमता नसेल तर तिने त्या बाळाला उघड्यावर दूध पाजायचं का? हायजेनिकची तर गोष्ट दूरची आहे, पण तिथे स्वच्छता सुद्धा नाही. डेटॉलने साफ केली पाहिजे ती जागा, पुसली गेली पाहिजे. माझ्या मताने 6 महिन्यापासून ती जागा उघडलेली सुद्धा नाही, ती पुसलेली पण नाही, कुलूप जैसे ते आहे. म्हणून मी आगार प्रमुखांना आणि सगळ्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही तिथे CCTV camera मध्ये हिरकणी कक्षात नाही पण बाहेर ज्या वेळेला ती महिला तिथे एंट्री करत आहे, तिच्या मागे पुरुष जात आहे किंवा काय होत आहे, याच्यासाठी एक CCTV camera असावा. मध्ये हिरकणी कक्षात नसावा पण बाहेर असावा. आणि तिथे रोज सकाळी तुम्ही सगळ्यांनी लक्ष देऊन तुमच्या साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्याला रोज सकाळी तिथे साफसफाई किमान असावी, तिला मांडी वाळून तिच्या बाळाला जवळ घेऊन बसता यावं अशी जागा असावी. तिथे फॅनची आम्ही ACची अपेक्षा करत नाही, आम्ही कूलरची अपेक्षा करत नाही, पण किमान जो फॅन लावलेला आहे त्याला एक तुम्ही वीज कनेक्शन दिलं गेलं पाहिजे, बटन लावलं गेलं पाहिजे, लाईट लावला गेला पाहिजे आणि ते कक्ष थोडंसं मोठं असायला हवं. नुसतं पत्र्याचं काहीतरी दाखवण्यासाठी ते कक्ष नसावं अशी विनंती केलेली आहे. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमाने 6 महिन्यापूर्वीही तुम्ही ती दखल घेतलेली आहे. आता नक्कीच ही दखल आज आपण घेतलेली आहे. येणाऱ्या 2 दिवसात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जर 2 दिवसात हिरकणी कक्ष सुसज्ज असा झाला नाही, माझ्या माताला तिच्या मुलाला दूध पाजता आलं नाही, तर येणाऱ्या दिवसात आम्ही ह्या धुळे बसस्थानकावर येऊन मोठ्या तीव्र स्वरूपात आंदोलन करू. हा इशारा तुमच्या माध्यमाने आम्ही शिवसेना महिला आघाडी, उद्धव साहेबांची शिवसेना आज.